नमस्कार. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडेटा आहे, लिंगायत वाणी. या मुलाला कुठल्याही समाजातील मुलगी चालते, फक्त ती मुलगी शुद्ध शाकाहारी जेवण करणारी मुलगी पाहिजे. या मुलाचा पुनर्विवाह आहे, सेकंड मॅरेजचा मुलगा आहे. या मुलाचा जन्मतारीख आहे 1991, उंची 5 फूट 5 इंच, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे MBA, business आहे किराणा दुकान, उत्पन्न महिन्याला 2 ते 2.5 लाख रुपये आणि मुलाचा वडील व्यापारी आहे, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ विवाहित आहे, तो गव्हर्नमेंट सर्वंट आहे. बहीण आहे या मुलाला. स्थळ आहे जळगाव सिटी. या मुलाचं प्रॉपर्टी जळगाव सिटीमध्ये तीन मजली इमारत दोन आहेत आणि दोन मजली इमारत एक आहे. ओपन प्लॉट जळगाव सिटीमध्ये दोन, नाशिक सिटीमध्ये तीन ओपन प्लॉट. आणि या मुलाचा अपेक्षा मुलगी कुठल्याही समाजातील असो, शुद्ध शाकाहारी जेवण करणारी पाहिजे आणि सेकंड मॅरेजची मुलगी असली तरी पण चालते. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप करा, नाहीतर येऊन भेटत असेल तर येऊन भेटू शकता. या मुलाला अपत्य वगैरे काही नाही, नाममात्र घटस्फोटित आहे.